ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. मामाच्या दहावीच्या कार्यक्रमासाठी गेलेल्या दानोळीच्या भाच्याचा अपघाती मृत्यू. मामाच्या दहावीच्या कार्यक्रमासाठी गेलेल्या दानोळी येथील किशोर धनाजी कदम वय वर्ष सव्वीस या तरुणाचा अपघाती मृत्यू झाला. सोमवारी रात्री अज्ञात वाहनाच्या धडकेत तो जखमी झाला होता. उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला आहे. तासगाव जिल्हा सांगली पोलिसात नोंद झाली आहे.
सावळे सिद्धवाडी तालुका तासगाव येथे मामाचे निधन झाले म्हणून गेला होता. मामाच्या दहावीचा कार्यक्रम करून पुन्हा दानोळीस निघणार होता. दरम्यान किशोरवर काळाने घाला घातला. अज्ञात वाहनाच्या धडकेत गंभीर जखमी झाला होता. त्याच्यावर रुग्णालयात उपचार सुरू होते, पण त्याने उपचाराला प्रतिसाद दिला नाही. त्यातच त्याचा मृत्यू झाला. पोलिसांकडून घटनेचा पंचनामा करण्यात आला आहे. लहानपणीच किशोरच्या वडिलांचे निधन झाले होते. तेव्हापासून आईने दोन्ही बहीण भावांना चांगले शिक्षण दिलं होतं. किशोर कॉम्प्युटर इंजिनियर पदवी पूर्ण करून दोघे बहीण भाऊ पुणे येथील खाजगी कंपनीत नोकरी करतात. निधनाची माहिती कळताच गावात ग्रामस्थांमधून हळहळ व्यक्त होत आहे. किशोरच्या मागे आई व बहीण असा परिवार आहे. MAHANKARYA NEWSसाठी इजाज खान पठाण, जयसिंगपूर.